लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता नंदिनी जीवाची आनंद निवासमध्ये खूप वाट पाहत असते. सगळ्या मुली म्हणतात, जीवादादाच्या वाटेवर डोळे लावून बसलीयस ना? नंदिनी म्हणते, जे येणारच नाहीये त्याची वाट तरी कशाला बघायची? तेवढ्यात दारात जीवा त्याचं प्रोजेक्ट घेऊन आलेला असतो आणि म्हणतो, हे घर म्हणजे ती आणि ती म्हणजे हे घर. जीवाला पाहून नंदिनीला खूप आनंद होतो. आता भास्कर त्या शिरीषलाला भेटतो. शिरीष म्हणजे ज्याच्या जागेवर नंदिनीचं आनंद निवास उभा आहे तो जागेचा मालक. त्या शिरीषला भेटून भास्कर, ज्याने जीवाला फंडिंग दिलेलं आहे, तो म्हणतो, नंदिनीला जे हवंय ना ते तर मिळणार नाहीयेच, पण आज जे काही मिळणार आहे ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकेल. इकडे पार्थची घरातच मीटिंग सुरू असते. तेवढ्यात छान तयार होऊन काव्य खाली येते. काव्याला पाहून पार्थ म्हणतो, काव्या? काव्या पार्थच्या जवळ जाते. पार्थ मात्र काव्यामध्ये हरवून जातो आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.